अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा बरेच भक्त असे आहेत की ज्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे, परंतु ते नियम पाळणं किंवा ते पारायण करणं त्यांच्याकडनं शक्य होणार नाही. आता आपला गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह बसणार आहे 30 एप्रिल ते 6 मेपर्यंत बरेच जण गुरुचरित्र पारायण करणार आहेत. परंतु असेही काही भक्त आहेत की ज्यांना हे पारायण करण्याची इच्छा आहे, परंतु काही कारणामुळे त्यांच्याकडनं ते शक्य होणार नाही. जसं की घरात लहान मुलं आहेत, त्यांच्यामुळे आम्हाला ते नियम पाळणं शक्य होत नाही पारायणाचे, किंवा काहीतरी काम आहे किंवा बिझनेस आहे, जॉब आहे, घरात लग्न आहे, त्यामुळे आम्हाला हे पारायण करायला जमणार नाही किंवा ते नियम पाळायला आम्हाला शक्य होणार नाही. तर अशा वेळेस आम्ही कोणती सेवा करावी जेणेकरून आम्हाला या पारायणाचंच फळ मिळेल? तर बघा, तीच सेवा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. बघा, तुम्हाला जर कोणतेही नियम पाळणं शक्य नाही ना, तुम्हाला फक्त अर्धा तास वेळ काढून तुम्हाला एक सेवा करायची आहे. बघा, स्वामींची कुठलीही सेवा छोटी किंवा मोठी नसते. प्रत्येक सेवेमध्ये आपल्याला अनुभव येतो. जर आपण कोणतीही सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने केली ना, तर त्या प्रत्येक सेवेचा आपल्याला अनुभव येतो म्हणजे येतोच. आणि जर आपण असा भाव ठेवून ती सेवा जर केली की नाही, मला या सेवेने या सेवेचंच फळ मिळणार आहे किंवा मला या सेवेने या पारायणाचंच फळ मिळणार आहे, आणि पूर्ण मनातून म्हणजे तन मन अर्पण करून आपण जेव्हा ती सेवा करतो ना पूर्ण मनोभावातून, तेव्हा खरंच आपल्याला त्या सेवेचं संपूर्ण फळ मिळत असतं. लक्षात घ्या. म्हणून कुठलीही सेवा छोटी मोठी नसते, फक्त आपली श्रद्धा किती आहे, आपला विश्वास किती आहे, आपण किती मनोभावे ती सेवा करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. भले तुम्ही एक नियम कमी पाळा, परंतु तुमची सेवा ही पूर्ण अंतर्मनातून पूर्ण श्रद्धेने असली पाहिजे. बघा, ती सेवा म्हणजे कोणती? तुम्हाला श्री गुरुचरित्र अवतरणिका बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा बऱ्याच जणांना माहीतही नसेल. श्री गुरुचरित्र अवतरणिका यामध्ये आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथातील 53 अध्यायांचा उल्लेख केलेला आहे. ही अवतरणिका कुठे मिळेल? आपल्या स्वामींचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे या पुस्तकामध्ये तुम्हाला श्री गुरुचरित्र अवतरणिका मिळून जाईल. पान नंबर 126 वर आहे बघा. तर ही अवतरणिका तुम्हाला रोज 7 दिवस पठण करायची आहे, 30 एप्रिल ते 6 मे. ही जी श्री गुरुचरित्र अवतरणिका आहे ती फक्त 5 पानांचीच आहे. 1 2 3 4 आणि हे 5. फक्त 5 पानांची ही अवतरणिका आहे आणि ही पठण करायला तुम्हाला फक्त 20 ते 22 मिनटं लागतील, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. आणि जर तुमचं वाचन खूप स्लो असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त अर्धा तास लागेल, त्याच्यापेक्षा जास्त वेळ तुम्हाला ही अवतरणिका पठण करायला लागणार नाही. परंतु लक्षात घ्या, जर तुम्हाला खरंच नियम पाळणं शक्य होत नाही ना, तुम्हाला पालन करण्याची इच्छा आहे परंतु त्या पारणाचे नियम पाळणं शक्य होणार नाही किंवा आम्हाला तेवढा वेळ बसायला आमच्याकडे वेळ नाही किंवा बसू शकत नाही आम्ही, काही प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही श्री गुरुचरित्र अवतरणिका सुद्धा तुम्ही 7 दिवस पठण करू शकता. अगदी संकल्प करून करा किंवा तुमची जर इच्छा असेल की संकल्प नाही करायचा, फक्त मला सेवा करायची आहे, तुम्ही फक्त सेवासुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. फक्त 5 पानांची ही अवतरणिका आहे आणि ही पठण करायला तुम्हाला सांगितलं की तुम्हाला 20 ते 22 मिनिटं लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त अर्धा तास तुम्हाला लागेल. तर तुम्हाला ही अवतरणिका पठण करायची आहे. या अवतरणिकेमध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथातील 53 अध्यायांचा उल्लेख केलेला आहे की कोणत्या अध्यायामध्ये काय आहे काय नाही, हे सगळं या अवतरणिकेमध्ये सांगितलेलं आहे. आणि ही अवतरणिका तुम्ही जर मनापासून पूर्ण श्रद्धेने 7ही दिवस कंटिन्यू पठण केली ना, तर तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायणाचंच फळ मिळणार आहे. त्यामुळे पूर्ण मनाभावातून ही सेवा करा. असं समजू नका की मी पारायण करत नाही, मी फक्त एवढी छोटीशी सेवा करत आहे. सेवा काय करतो त्यापेक्षाही जास्त आपण ती किती मनोभावे करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून पूर्ण मनापासून पूर्ण श्रद्धेने सेवा करा. बघा, यानंतरही अशा काही सेवा आहेत ज्या तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं फळ देऊन जातील. त्या म्हणजे संक्षिप्त श्री गुरुचरित्र असा छोटासा ग्रंथ मिळतो आणि सप्तशती श्री गुरुचरित्र सार हे 2 ग्रंथ मिळतात छोटे छोटे. अगदी हे ग्रंथ वाचायला 1.5 ते 2 तास लागतात. परंतु या ग्रंथांचं असं आहे, तुम्ही हा ग्रंथ तुमचा एका दिवसामध्ये वाचून होतो, 1.5 ते 2 तासात तुमचा तो ग्रंथ वाचून होतो. परंतु तो ग्रंथ वाचल्यावर तुम्हाला त्या दिवसापुरते नियम पाळावे लागतात, जसं की परान्न खायचं नाही, ब्रह्मचर्य पाळायची आहे, म्हणजे सात्विक आहार घ्यायचा आहे. हे जे नियम आहेत आपले गुरुचरित्र ग्रंथातले, ते नियम तुम्हाला हे पारायण ज्या दिवशी तुम्ही करणार त्या दिवशी तुम्हाला पाळायचे असतात. परंतु जर तुम्हाला नियम पाळणं शक्य होत नाही ना, तर तुम्ही श्री गुरुचरित्र अवतरणिका ही मनोभावे 7 दिवस पठण तुम्ही करून बघा आणि लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगितलं किती वेळ लागणार आहे, काय लागणार आहे. पूर्ण मनापासून श्रद्धेने करा. तुम्हाला कोणतेही नियम पाळण्याची यामध्ये गरज नाही आहे. तुम्ही परान्न घेऊ शकता. फक्त एकच नियम आहे, तो म्हणजे मांसाहार वर्ज्य करायचा आहे. 7 दिवस तुम्हाला मांसाहार घेता येणार नाही. बघा, आपण कोणतीही सेवा करतो ना संकल्पपूर्वक, तेव्हा मांसाहार आपल्याला वर्ज्य करायचा असतो, नाहीतर त्या सेवेचं काहीच फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून हा एकच नियम पाळा आणि ही सेवा तुम्ही करू शकता 7 दिवसांसाठी. स्वामी पुण्यतिथीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे, ज्यांना पारायण करायला जमणार नाही. त्यानंतर बघा, तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथासुद्धा तुम्ही 7 दिवसासाठी 7 पारायणे करू शकता. रोज एक रोज एक पारायण तुम्ही त्या ग्रंथाचं करू शकता. आता स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तर आपल्या सगळ्या स्वामी सेवकांना माहीतच आहे. तो वाचायला आपल्याला पाऊण ते 1 तास लागतो. आता जे रोज नित्यसेवेत त्याचं पठण करतात त्यांना त्यांचा तो ग्रंथ पाऊण तासातच वाचून होतो. त्यामुळे तुम्ही ही सुद्धा सेवा 7 दिवसांसाठी करू शकता. रोज तो ग्रंथ पठण करायचा, रोज त्याचं एक पारायण करायचं, म्हणजे तुमचे 7 दिवसांमध्ये 7 पारायणे होतील. ते सुद्धा पारायण तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचंच फळ देऊन जाईल. फक्त आपला भाव तसाच पाहिजे, आपली सेवा, आपली श्रद्धा तेवढीच पाहिजे की नाही मला ही सेवा करून मला या पारायणाचंच फळ मिळणार आहे. बघा, जेव्हा आपण पूर्ण तन मन अर्पण करून एखादी सेवा करतो ना, ती सेवा जरी छोटी असली ना तरीसुद्धा आपल्याला ती सेवा मोठ्या ग्रंथाचं, मोठ्या पारायणाचं फळ देऊन जाते. म्हणून लक्षात घ्या, कोणत्याही सेवेला छोटी किंवा मोठी असं म्हणायचं नाही, सेवा फक्त मनापासून करायची असते. तर हीच माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. बघा, आपल्याकडनं काहीतरी सेवा घडली पाहिजे, असं अजिबात व्हायला नको की आता स्वामी पुण्यतिथी आहे सगळेजण सेवा करणार. आणि मला तरी वाटतं की प्रत्येक स्वामी भक्ताला ही म्हणजे प्रत्येक स्वामी भक्ताला हे वाटत असतं की ही कळकळ असते की मी कोणती सेवा करू, माझ्याकडनं कोणती सेवा करणं शक्य होईल किंवा मला कोणती सेवा करायला जमेल. आणि प्रत्येक स्वामी भक्ताला हे वाटत असतं, असं कोणीही स्वामी भक्त नसेल की ज्याला काहीच वाटत नाही सेवेचं. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही स्वतः ठरवा की मला माझ्याकडनं कोणती सेवा करणं शक्य होणार आहे. आणि जर कोणतीही सेवा करणं शक्य होणार नाही किंवा कोणतंही पारायण करायला तुम्हाला जमणार नाही तर तुम्ही ही श्री गुरुचरित्र अवतरणिका तुम्ही पठण करून बघा, तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचं फळ हे अवतरणिका देऊन जाईल. फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.